Siddharth DTH service अभिमानाने सादर करत आहे.
Tata Play New Connection Republic Day special ऑफरसह आनंद साजरा करा. आता फक्त 1370 रुपयेमध्ये टाटा प्ले New कनेक्शन मिळवा आणि एका महिन्यासाठी मोफत मराठी, हिंदी धमाल पॅकेजचा आनंद घ्या. तुमचे आवडते शो, चित्रपट आणि बरेच काही घेऊन रिपब्लिक डे साजरा करा. टाटा प्लेने तुम्हाला कव्हर केले आहे. तुमच्या आवडत्या चॅनेलवर मोठ्या सवलतींपासून ते प्रत्येक पाहण्याच्या पसंतीस अनुकूल असणाऱ्या अनन्य पॅकेजेसपर्यंत तुमचा मनोरंजन अनुभव वाढवण्यासाठी टाटा प्ले येथे आहे.
टाटा प्ले DTH connection प्रत्येक प्रमुख भारतीय भाषेत चॅनेल ऑफर करते. हिंदी, इंग्रजी, तमिळ, तेलुगू, मल्याळम, कन्नड, मराठी, गुजराती, बंगाली, उडिया, पंजाबी आणि अनेक भाषांसह आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय चॅनेलमधून तुमचे आवडते पॅकेज निवडा. आताच तुमचे टाटा प्ले HD connection book करण्यासाठी आम्हाला 9823472226 या नंबरवर कॉल करा. टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला मिळेल HD picture quality, Dolby digital surround sound,
ਅੱਖ ਦਾ ਨਜ਼ਾਰਾ ਕੇ ਅੱਖਾਂ ਵਿੱਚ ਤੱਕਦਾ।
Tata play connection सोबत तुम्हाला असेल एक वर्ष वॉरंटी आणि सर्व्हिस, 4 तासांमध्ये डिलिव्हरी आणि इन्स्टॉलेशन. टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला मिळेल HD set top box, universal remote, power adapter, HDMI cable, रिमोटसाठी दोन battery, dish antenna, LNBF, 10 metre cable, दोन कनेक्टर. टाटा प्ले DTH खास वैशिष्ट्ये: भारतातील धार्मिक स्थळांची लाईव्ह दर्शन मोफत. टाटा प्ले मोबाईल ॲपवरून मनाप्रमाणे चॅनल किंवा टाटा प्ले पॅकेज किंवा ब्रॉडकास्ट पॅकेज निवडण्याची संधी. तुम्ही जेव्हा वाटेल तेव्हा चॅनेल टाकू शकता किंवा काढू शकता. टाटा प्ले ॲपवर दोन मोबाईलवर लाईव्ह TV free. Recharge करण्यास विलंब झाल्यास कोणत्याही प्रकारचे चार्जेस नाही. मिस कॉलद्वारा इमर्जन्सी रिचार्ज सुविधा उपलब्ध. 13 भाषेमध्ये कस्टमर केअर सर्व्हिस उपलब्ध.
हे रिपब्लिक डे फक्त साजरी करू नका, तर पूर्वीपेक्षा उत्तम मनोरंजनाचा अनुभव घ्या. टाटा प्लेवर स्विच केलेल्या हजारो समाधानी ग्राहकांमध्ये सामील व्हा. टाटा प्लेसह तुम्हाला असंख्य चॅनेल, उत्तम सामग्री आणि उत्कृष्ट व्हिडिओ गुणवत्ता मिळते. तुमचे आवडते शो, चित्रपट आणि क्रीडा सर्व फक्त एका क्लिकच्या अंतरावर आहेत. या रिपब्लिक डेला तुमच्या मनोरंजनाला नवी दिशा द्या. जास्तीत जास्त क्रिकेट, जास्तीत जास्त मनोरंजन आणि जास्तीत जास्त चॅनेल फक्त टाटा प्लेवर.
आताच बुक करा तुमचं टाटा प्ले न्यू HD connection फक्त 1370 रुपयांमध्ये आणि मिळवा एक महिन्यासाठी मराठी, हिंदी धमाल नॉन HD package अगदी फ्री. या रोमांचक पॅकेजमध्ये मराठी आणि हिंदी चॅनेलचा समावेश आहे. फ्री इन्स्टॉलेशन आणि तुम्ही कोणत्याही काळजीशिवाय नॉनस्टॉप मनोरंजनाच्या जगात डुबू शकता. हा अविश्वसनीय करार चुकवू नका. टाटा प्ले HD new connection आजच बुक करा आणि मनोरंजनाच्या अंतहीन शक्यतांचे जग अनलॉकच करा. टेक्निशियनद्वारे इन्स्टॉलेशन केल्यानंतर तुम्ही पेमेंट करण्यासाठी गुगल पे, फोन पे किंवा पेटीएम वापरू शकता किंवा तुम्ही रोख पेमेंट देखील करू शकता. सर्व पेमेंट पर्याय पूर्णपणे सुरक्षित आहेत.
Hi, Tata Sky customer care.
आताच तुमचे टाटा प्ले HD connection book करण्यासाठी आम्हाला 9823472226 या नंबरवर कॉल करा.
भारतातून कुठूनही फोन लावा आणि टाटा प्ले कनेक्शन लावा.
फक्त टाटा प्लेवर पहा सगळ्यात जास्त टीव्ही चॅनल्स. हे लावलं तर लाईफ सगळ्यात जास्त झिंगालाला.
Siddharth DTH service, Tata Play authorised partner.